छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. छावा बघून घ्या, जोरदार चित्रपट आहे.
साहेबांच्या माहितीसाठी सर, छावाची पूर्ण टीम इथे उपस्थित आहे.
अच्छा,
येस, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्यांचा गडगडाट. छावा टीमला VIP room मधनं ताबडतोब इथपर्यंत घेऊन यावं, कारण साहेबांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे.
कुठे आहेत ते?
छावा चित्रपटातील सर्व कलावंतांनी जे इथे उपस्थित आहेत, जे कला दिग्दर्शक इथे उपस्थित आहेत, त्यांना ताबडतोब विनंती आहे आपण कृपया मंचावर यावं.
चला, मी तुमचं म्हणजे छावा सिनेमा मी बघितला आणि खऱ्या अर्थाने एक महापराक्रमी योद्धा, त्याचं वर्णन कुठल्या शब्दात आपण करू शकतो? खरं म्हणजे सगळ्यांनाच आपल्याला त्याचा अभिमान आहे आणि म्हणून मी दोन कडवी त्यांच्याबद्दल बोलतो. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. मी उद्योजक होणारच, होणारच म्हणजे होणारच. तुम्ही सगळे उद्योजक आहात. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र सुरेश हावरेजी, निलेश मोरे, उदय सावंत, संतोष पाटील, आनंद गानू, राजेंद्र सावंत, संतोष कांबळे, श्रीपाद कुलकर्णी, संजय यादवराव, वीरेंद्र पवार, सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि सर्व मराठी उद्योजक, माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि म्हणून मी आपलं मनापासून अभिनंदन करतो, कारण मराठी भाषा दिन आता 27 तारखेला आहे आणि आज आपण हा कार्यक्रम करताय आणि म्हणून मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आतापर्यंत इकडे तिकडे कार्यक्रम करताय, या हॉलमध्ये, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात, जिकडे तिकडे, पण आता तुम्ही स्टॉक एक्सचेंजमध्ये आलेला आहात.
म्हणजे प्रगतीचं लक्षण आहे. आणि मराठी माणूस आपला साता समुद्रापलीकडे पण गेलाय. जपानमध्ये एक पुराणिक म्हणून आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर निवडून आल्यानंतर तिकडच्या जपान सरकारने त्यांना शिक्षण विभागामध्ये घेतलं. त्यांनी आमदारकी सोडली, पण महत्त्व लक्षात घेऊन त्या मराठी माणसाचं महत्त्व आणि त्याचं विद्वत्ता लक्षात घेऊन त्यांनी सरकारमध्ये शिक्षण विभागाची जबाबदारी त्यांना दिली. म्हणजे बघा आपली माणसं कुठं कुठं आहेत. मी जेव्हा दावोसमध्ये गेलो तेव्हा जगभरातले लोक तिकडे दावोसला आले होते. मराठी उद्योजक होते, तिकडे व्यवसायानिमित्त गेलेले आपले बांधव भगिनी होते, ते भेटले मला तिकडे. आणि खरं म्हणजे मराठी माणूस हा पूर्ण जगभरामध्ये कुठेही गेला तरी तो आपल्या मराठीपणाला विसरत नाही आणि मराठी बाण्यालाही विसरत नाही. असा आपला हा मराठी माणूस आहे. अमृताशी जरी पैज लावली तरी माझा मराठीचा बोल ती पैज जिंकेल असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगून ठेवलंय. आणि म्हणून कारण माझ्या मराठीचा गोडवा अमृतापेक्षाही जास्त आहे आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलोय. आणि अशा या अमृताहून गोड अशा मराठी भाषेचा गौरव दिन या ठिकाणी परवा होतोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो, माझ्या मुख्यमंत्री काळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आणि देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो की त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आणि म्हणून हा जो गौरव दिन होतोय तो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलाच मराठी भाषेचा गौरव दिन आहे आणि म्हणून त्याचं औचित्य साधून तुम्ही हा कार्यक्रम केला आहे आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मगाशी हावरे साहेब सांगत होते, आपण सांगतो मराठीत पाटी लावा, मराठीत पाटी लावली पाहिजे आणि तिथं बसणारा मागे तोही मराठीच असला पाहिजे. खरं म्हणजे मी उद्योजक होणार हा कार्यक्रम किती 12 वर्ष चालू आहे, 12 वर्ष राबवत आहे, म्हणजे एक तप पूर्ण झालेला आहे. खरं म्हणजे आपली ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे, कारण मराठी माणसाला हे सगळं कष्टातून संघर्षातून पुढे यावं लागतं. आता तुमच्यासमोर एक मराठी माणूस उभा आहे, एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला.
आणि बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा सगळे म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आणि आता मी DCM आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तेव्हा आमची तेव्हाची टीम आता ही टीम तीच आहे. आता DCM म्हणून मी आता म्हणतो मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. शेवटी आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. लाडके, ठीक आहे, खरं आहे. जिकडे जातो तिकडे लोक आदराने प्रेमाने शुभेच्छा देतात, स्वागत करतात. खरं म्हणजे जेव्हा माणसाकडे पद असतं, जबाबदारी असते, अधिकार असतात, ते किती वेळ होते यापेक्षा त्या वेळात त्याने काय केलं समाजासाठी, लोकांसाठी आणि या महाराष्ट्रासाठी त्याची नोंद होत असते. पदं येतात, पदं जातात, पुन्हा पदं येतात, पदं वर खाली होत असतात. पण या एकनाथ शिंदेला महाराष्ट्रामध्ये तमाम कोट्यावधी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मोठी ओळख मिळाली. त्यामुळे हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही आहे, हा एकनाथ शिंदे माणूस शोधणार आहे आणि माणसाच्या समस्या शोधणारा आहे आणि माणसाचे प्रश्न शोधणारा आहे एकनाथ शिंदे. खुर्चीसाठी कधीच आम्ही कधी मोह झालाही नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की खरा म्हणजे आपल्याला ज्या क्षणी एखादी गोष्ट पटते किंवा एखादी गोष्ट लक्षात येते त्या क्षणी कृती केली पाहिजे. म्हणजे हिंदीमध्ये म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. म्हणजे आपण वेळ त्याच्यामध्ये घालवता कामा नये. आणि खरं म्हणजे बघा, कुठलाही माणूस ज्याला यश मिळवायचं असतं, त्याला प्रगती करायची असते, त्याला काहीतरी समाजासाठी करायचं असतं किंवा व्यवसायामध्ये काहीतरी करायचं असतं. आता बघा, काही लोकांचा सन्मान झाला, हे सन्मान गौरवमूर्ती खऱ्या अर्थाने विविध क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा एखाद्याला चांगलं काम करायचं असतं तेव्हा पूर्णपणे डेडिकेशन आणि डिवोशन आवश्यक आहे, जिद्द चिकाटी आवश्यक आहे. म्हणजे एक आपण फोकस धरला की बाबा हे करायचं, लक्ष, टार्गेट आवश्यक आहे. आणि म्हणून तोच माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. खरं म्हणजे बाळासाहेब देखील म्हणायचे की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे हात निर्माण करा, नोकरी देणारे हात तयार करा. आणि म्हणून आता तुम्ही नोकरी देणारेच आहेत ना सगळीकडे.
त्यामुळे खऱ्या म्हणजे बाळासाहेबांचं जे मनामध्ये असायचं की उद्योजक बना, उद्योजक बना, ठीक आहे, नोकरी देखील करावी लागते, परंतु नोकरी करता करता उद्योजक जेव्हा माणूस होतो तेव्हा 10 लोकांना नोकरी देतो, 50 लोकांना देतो, 100 लोकांना देतो. त्यामुळे समाजामध्ये एक आज मराठी माणसं मगाशी म्हटल्याप्रमाणे फार जगभर आहेत. आणि मी आपल्याला सांगतो, 2.5 वर्षात देखील आम्ही सरकारने, हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही म्हणालो, आणि मग सर्वसामान्यांचं सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, उद्योजक झाले पाहिजे. आपलं एक 3-4 योजना आहेत आपल्या सरकारच्या, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, 15 लाख रुपये बिनव्याजी देतो आपण, त्यातून उद्योजक तयार झाले. त्याचबरोबर स्टार्टअपला आपण खूप सपोर्ट केला, स्टार्टअपला आपण प्रमोट केलं. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने देखील 2.5 वर्षात, मला अभिमान आहे, आनंदही आहे की 2.5 वर्षात या आपल्या महायुती सरकारने रखडलेल्या प्रकल्पांना चालना दिली. आता मुंबईत तुम्ही कोस्टल बघितला, अटल सेतू बघितला, समृद्धी महामार्ग बघितला, मेट्रोची कामं बघितली, रखडलेलं कारशेडचं काम बघितलं, मुंबईतलं सुशोभीकरण पाहत आहे. आणखी अनेक शहरामध्ये आपण बघतोय की विकास हाच आमचा अजेंडा होता. आणि म्हणून एकीकडे प्रकल्प विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही सांगड घातली. एवढे निर्णय घेतले, एवढे निर्णय घेतले, मग लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके युवा सगळ्यांसाठी घेतले, ज्येष्ठांसाठी आम्ही घेतले, कुठलाही घटक आम्ही शिल्लक ठेवला नाही. आणि म्हणून या ठिकाणी झालेल्या विधानसभेत तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सदिच्छांमुळे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं अतिशय. आणि म्हणून या ठिकाणी आमची आता जबाबदारी आणखी वाढली आहे. मराठी उद्योजक वाढले पाहिजे, त्यांची उन्नती झाली पाहिजे, आपला मराठीचा झेंडा अटके पार साता समुद्रा पलीकडे फडकला पाहिजे, यासाठी तुमच्या एकजुटीची आवश्यकता आहे. खरं म्हणजे एक दुसऱ्याला सपोर्ट आपण केला तर बघा इतर भाषिक देखील एक दुसऱ्याला मदत करतात आणि आपण देखील एक दुसऱ्याला मदत केली तर नक्की या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये खऱ्या अर्थाने आपला मराठी माणूस जो आहे हा उद्योजक आता प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक उद्योगामध्ये मराठी माणूस कुठेही मागे नाही. आपण कशाला कमजोर समजायचं? मराठी माणूस आपण मनगटामध्ये आपल्या ताकद आहे आणि आपण मेहनत करणारे लोक आहोत आणि एकदा ठरवलं की हे अचीव करायचं हा गोल, तर आपण गोल तो अचीव करतो. असं मराठी माणसाचं जे काही कर्तृत्व आहे हे कर्तृत्व आपण सिद्ध करा. आणि म्हणून मी जास्त काही आपल्याला हे करणार नाही, परंतु मी एवढंच सांगतो की अनेक आम्ही जे स्टार्टअप सुरू केले, आज आपण पाहिलं तर किती म्हणजे मी का आज कोणावर अडीच वर्षाचं सरकार आणि अडीच वर्षाचं अगोदरचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. तुम्ही दोन्ही सरकार अनुभवली, दोन्ही सरकार पाहिली आणि आम्ही फील्डवर काम करणारे लोक 24/7 काम करणारे सगळे आमचे मंत्री असतील, त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या लोकांनी काम केलं, दिवस रात्र मेहनत केली. आणि खऱ्या अर्थाने एकच आमचा ध्यास होता की या महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. महाराष्ट्र अगोदरच्या काळात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होता, आता महाराष्ट्र महायुतीच्या काळात मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यात पहिल्या क्रमांकावर आपण आणलं. आज दावोसमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात करार झाले. इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आपलं झालंय, इथं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, इथं कनेक्टिव्हिटी आहे, इथे स्किल मॅनपॉवर आहे आणि म्हणून सगळं जे आहे एक इकोसिस्टीम आहे. आणि म्हणून आत्ताच मगाशी एक बैठक होती आमची इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये, त्यांना सांगितलं आम्ही, तुम्ही हे जे काही परवानग्या वगैरे द्यायला लागतात त्याच्यामध्ये वेळ लावता कामा नये, सिंगल विंडो क्लिअरन्स पाहिजे, वेळेत फटाफट. आम्ही तर भाषणात सांगतो सिंगल विंडो क्लिअरन्स ती दिसली पाहिजे प्रत्यक्षात, कारण इतर राज्यामध्ये उद्योजकांना रेड कार्पेट असतं, तसं आपण इथं उद्योजकांना ज्या अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. अशीच एक बैठक आता आमची झाली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या देशाला पुढं न्यायचं असेल, आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल, जे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी प्रयत्न करतायत, $5 ट्रिलियन इकॉनॉमीचा जो काही गोल त्यांनी स्वप्न ड्रीम पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं $1 ट्रिलियन योगदान नक्की मिळालं पाहिजे. नीती आयोगाने सांगितलं त्यांच्या जेव्हा बैठकीमध्ये, ते म्हणाले मुंबई आणि MMR मध्ये तुम्ही सांगताय $1 ट्रिलियन काय, फक्त मुंबई आणि MMR मध्ये $1.5 ट्रिलियन पोटेन्शियल आहे. म्हणजे आपल्याकडे पोटेन्शियल आहे, त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि म्हणून मुंबई आणि MMR क्षेत्र जे आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आता माझ्याकडे नगरविकास खाता आहे आणि आता हाऊसिंग पण आहे, गृहनिर्माण. त्यामुळे या मुंबईमध्ये देखील परवडणारी घरं मिळत नाहीत लोकांना, म्हणून मुंबईच्या बाहेर जावं लागतं. परवडणारी भाड्याची घरं, अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग मिळत नाही, त्यामुळे लोक बाहेर जातात. म्हणून नवीन धोरण आपण आणतोय, त्यामुळे मध्ये परवडणारी घरं आहेत, परवडणारी भाड्याची घरं आहेत, स्टुडंट हॉस्टेल आहे, माझ्या लाडक्या बहिणी ज्या काम करणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी घरं आम्ही ठेवतोय, त्याचबरोबर उद्योग कामगार जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही घरं ठेवतोय, सिनियर सिटीजनसाठी ठेवतोय, गिरणी कामगारांसाठी ठेवतोय. अशा या सगळ्या नवीन धोरणामध्ये परवडणारी घरं, शेवटी घरं तर पाहिजेत, आणि ऑफिसेस पण परवडली पाहिजे घ्यायला. आणि त्यामुळे डिमांड आणि सप्लाय याचं जेव्हा ताळमेळ बसेल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने उद्योजकांना देखील त्याचा फायदा होईल आणि उद्योजक त्यामध्ये भरारी घेऊ शकतील. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देईन. छोटे मोठे उद्योजक, जेव्हा छोट्या उद्योग, आज मला आनंद होतो, लाडकी बहीण योजना आम्ही चालू केली. लोकांनी किती विरोध केला, लोकांनी किती बदनाम केलं, विरोधकांनी काय म्हटलं, असं काय केलं, तसं काय केलं, तुम्ही काय करताय, हे करताय, चुनावी जुमला आहे का, मिळणार नाही, कोर्टात गेले, कोर्टातून आले, कोर्टाने पळवलं त्यांना, पण काय काय केलं, सगळं केलं. पण मी तेव्हा लाडक्या बहिणींना सांगितलं, तुमच्या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवा योग्य वेळ. आणि त्यांनी बरोबर लक्षात ठेवलं. आणि म्हणून एकच मी सांगतो की 10-10, 15-15 लाडक्या बहिणींनी ग्रुप्स केले. मी आता तिकडे एका कार्यक्रमात गेलो होतो, 300 महिलांनी एक त्यांनी क्रेडिट काय संस्था निर्माण केली, सोसायटी केली आणि त्याच्यातून उद्योग केला सुरू. 10 लोकांनी केला, 20 लोकांनी केला. म्हणजे हे 1500 रुपये कमी वाटत असले तरी सुद्धा त्याच्या माध्यमातून एकत्र येऊन उद्योजिका बनण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलं. हा शेवटी पैसा कुठे येणार? मार्केटमध्ये येणार. आपली इकॉनॉमी जी आहे त्याला चालना मिळणार, अर्थव्यवस्थेला चालना मिळणार. आणि म्हणून अर्थव्यवस्था पुढे नेली पाहिजे यासाठी हे सगळे प्रयत्न आहेत. आणि म्हणून तुम्ही देखील आज आपण पाहतोय की किती म्हणजे पूर्ण जगभरामध्ये अर्थव्यवस्था डबघाईत आलेली आहे काही देशांची, पण आपल्या भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आली आहे. आता आदरणीय मोदीजी म्हणतात की 5व्यावरून 3ऱ्यावर आपल्याला आणायची आहे. म्हणजे आपला देश आपण आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्याची एक वाटचाल सुरू झाली आहे. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर IT आहे, कृषी उद्योग आहे, उत्पादन क्षेत्र आहे, सेवा उद्योग आहे, ई कॉमर्स आहे, फूड प्रोसेसिंग आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, अशा क्षेत्रात देखील संधी आहे. आणि म्हणून आपण याच्यामध्ये नक्की सगळ्यांनी पुढाकार घ्या. छोटे मोठे उद्योग आहेत, त्याच्यामध्ये सरकारकडून काय आपल्याला मदत पाहिजे, शेवटी हे शासन तुमचं आहे, आपल्या या सर्व उद्योजकांचं आहे. आणि म्हणून यासाठी आपल्याला जे जे काही आवश्यकता लागेल, जे सहकार्य लागेल ते आपलं तुमचं सरकार आहे. हे तुमचं सरकार, आपलं सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील अशी ग्वाही हा एकनाथ शिंदे तुम्हाला द्यायला आलेला आहे. त्यामुळे म्हणून माय मराठी विचारांनी श्रीमंत व्हावी आणि म्हणून माय मराठीच्या लेकरांनी देखील उद्योग व्यवसायात देखील मोठी प्रगती करावी अशा मी शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद, खूप खूप आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. साहेबांच्या हस्ते डॉक्टर सुरेश.